आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित स्थळांना जोडणारी भारत गौरव रेल्वे लवकरच सुरू करण्याची रेल्वे मंत्र्यांची लोकसभेत घोषणा. वैद्यकीय शिक्षण विभागाच्या रुग्णालयांमधल्या औषध तुटवड्याची माहिती घेण्यासाठी 3 आमदारांची समिती नेमण्याचे विधानसभा अध्यक्षांचे निर्देश. विधानपरिषदेत उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावरचा विश्वासदर्शक ठराव आज आवाजी मतदानानं मंजूर. नागपूर हिंसाचाराप्रकरणी अटक केलेल्या 51 जणांना येत्या 21 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. आणि पुण्याच्या हिंजवडी भागात टेम्पो ट्रॅव्हलरला लागलेल्या आगीत 4 जणांचा होरपळून मृत्यू. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित स्थळांना जोडणारी भारत गौरव रेल्वे लवकरच सुरू केली जाईल, अशी माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार अरविंद सावंत यांनी यासंदर्भात प्रश्न विचारला होता. नांदेड पुणे रेल्वेगाडीला वंदे भारतमध्ये रुपांतरित करण्यासंदर्भात परभणीचे खासदार संजय जाधव यांनी प्रश्न विचारला. यावर उत्तर देताना देशातल्या अनेक मोठ्या शहरातल्या रेल्वे स्थानकांची क्षमता वाढवण्याचं काम सुरू असल्याचं रेल्वे मंत्र्यांनी सांगितलं. पुणे आणि हडपसर इथल्या रेल्वे स्थानकांचं आधुनिकीकरण करून त्यांची क्षमता वाढवण्याचं काम सुरू आहे. यानंतर या रेल्वे स्थानकावरून रेल्वे गाड्यांची संख्या वाढवली जाईल, असं वैष्णव यांनी सांगितलं. सुरक्षित रेल्वे वाहतुकीसाठी देशभरातले रेल्वे मार्ग दररोज रूळ देखभालीसाठी काही तास रिकामे ठेवले जातात, त्यामुळे अपघात टाळता येतात, असंही त्यांनी सांगितलं. ऑनलाईन जुगार आणि सट्टा बाजारावर नियंत्रण आणण्यात सरकारला बऱ्याच प्रमाणात यश आलं असून 2024 या वर्षात अशा 1000पेक्षा जास्त संकेतस्थळांवर बंदी आणली आहे, अशी माहिती इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. अशा प्रकारच्या कोणत्याही संकेतस्थळांची माहिती मिळताच केंद्र सरकार कायद्याच्या चौकटीत राहून त्यावर तत्काळ कारवाई करत असल्याचंही त्यांनी पुरवणी प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. गगनयान मोहिमेसाठी निवडलेल्या 4 अंतराळवीरांचं प्रशिक्षण सध्या सुरू आहे. त्यातून त्यांचं लक्ष विचलित होऊ नये म्हणून त्यांना प्रकाशझोतापासून दूर ठेवलं आहे, अशी माहिती विज्ञान तंत्रज्ञान आणि भूविज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला दिली. भारताच्या या पहिल्या वहिल्या मानवी अंतराळ मोहिमेसाठी ग्रुप कॅप्टन प्रशांत नायर, अंगद प्रताप, अजित कृष्णन आणि सुधांशु शुक्ला या चौघांची निवड झाली आहे. दहशतवादाविषयी झिरो टॉलरन्स धोरण राबवल्यामुळे देशातल्या दहशतवादी कारवायांमध्ये लक्षणीय घट झाली आहे, असं केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी आज राज्यसभेत सांगितलं. ते एका पुरवणी प्रश्नाला उत्तर देत होते. दहशतवादाशी संबंधित घटना तसंच सीमापार कारवायांची चौकशी करता यावी या दृष्टीनं राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या अधिकारांमध्ये वाढ करण्यात आल्याचं ते म्हणाले.
राज्यातल्या सर्व वैद्यकीय शिक्षण विभागाच्या रुग्णालयांमध्ये औषधांचा तुटवडा नेमका किती आहे याची माहिती घेण्यासाठी तीन आमदारांची समिती नेमण्याचे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज विधानसभेत दिले. पुढच्या 15 दिवसात त्याचा अहवाल सादर करण्यात यावा, असंही त्यांनी सांगितलं. अंबरनाथ बदलापूर इथं बारवी धरणासाठी संपादित करायच्या वाढीव 61 हेक्टर जमिनीची संपादन प्रक्रिया लवकरच सुरू करून ती पूर्ण करण्यात येईल, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. याबाबतचा प्रश्न किसन कथोरे यांनी उपस्थित केला होता. शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सांगली जिल्ह्यात खानापूर इथे सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यासाठी नवीन अभ्यासक्रम आणि सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, अशी माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. राज्यातल्या महामार्गांवर दर 25 किलोमीटर अंतरावर शौचालयं उभी करण्याचा निर्णय MAHARASHTRA शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं घेतला आहे. या स्वच्छतागृहांची देखभाल, सुरक्षा आणि स्वच्छता राखण्याची जबाबदारी सेवाभावी संस्था किंवा बचत गटांना दिली जाईल, असं सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी आज विधानपरिषदेत सांगितलं. महिला स्वच्छतागृहांची कमतरता असल्याचं सांगत भाजपच्या चित्रा वाघ यांनी ही चर्चा उपस्थित केली होती. रायगड जिल्ह्यात पाचाड इथं राजमाता जिजाऊ समाधीस्थळाच्या विकासासाठी आवश्यक ती सगळी कामं तातडीनं करण्यात येतील, असं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी सांगितलं. रायगड किल्ला आणि जिजाऊ समाधीस्थळ पुनर्विकासाचा एकत्रित आराखडा तयार असून त्यात सिंदखेड राजा इथल्या जिजाऊंच्या जन्मस्थळाचाही समावेश केला जाईल, असं शेलार म्हणाले. उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावरचा विश्वासदर्शक ठराव आज विधानपरिषदेत आवाजी मतदानानं मंजूर झाला. यावर बोलू देण्याची मागणी विरोधी पक्षांनी केली. सभापतींनी ती फेटाळून लावली. विरोधी पक्षांनी आपली मागणी लावून धरल्यानं सभागृहात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे सभापतींनी कामकाज 15 मिनिटांसाठी तहकूब केलं. केंद्र सरकारनं आपत्ती व्यवस्थापन धोरणांमध्ये उष्णतेच्या लाटेसारख्या नवीन आपत्तींचा समावेश करावा, अशी सूचना एका संसदीय समितीनं केली आहे. गृह विभागाशी संबंधित असलेल्या या संसदीय समितीनं गेल्या आठवड्यात या संदर्भातला अहवाल राज्यसभेत सादर केला होता. या अहवालात ज्या घटना आपत्तींच्या यादीत समाविष्ट आहेत त्यांचा नियमित आढावा घेण्यासाठी आणि ही यादी अद्ययावत करण्यासाठी एका स्वतंत्र प्रणालीची शिफारसही समितीने केली आहे. तसंच हवामान बदल आणि त्यासंबंधित आपत्तींच्या वाढत्या वारंवारतेविषयी दीर्घकालीन नियोजनाची शिफारसही या समितीने आपल्या अहवालात केली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नागपूर हिंसाचारात सहभागी असल्याच्या आरोपावरून अटक केलेल्या 51 जणांना पोलिसांनी जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं सर्व आरोपींना येत्या 21 तारखेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे निर्देश दिले. हिंसाचारात गंभीर जखमी झालेल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आहे. यात 3 पोलीस उपायुक्त आणि 6 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे, असं पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांनी सांगितलं. नागपूर शहरात 11 पोलीस ठाण्यांच्या अंतर्गत आजही कलम 163 अंतर्गत संचारबंदी लागू आहे. शहरातल्या 100पेक्षा जास्त शाळा, महाविद्यालयं बंद ठेवण्यात आली आहेत. राज्यात पुणे, सांगली आणि इतर ठिकाणीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. नागपूर हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा दंडाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज खुलताबाद इथं औरंगजेबाच्या कबरीच्या आसपासच्या परिसरात परिस्थितीची पाहणी केली, तसंच आढावा बैठक घेतली. पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड हेही बैठकीला उपस्थित होते. अलीकडेच उद्भवलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर तिथं सुरक्षा बंदोबस्त वाढवला असून निगराणी कडक केली आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन स्वामी यांनी यावेळी केलं. न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्झन यांचं आज आपल्या प्रतिनिधीमंडळासह MUMBAI त आगमन झालं. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. नाशिकमध्ये आज रंगपंचमी साजरी होत आहे. या उत्सवासाठी नाशिक शहरात 60 ठिकाणी पेशवेकालीन रहाडी असून जमिनीखाली असलेल्या या रहाडी म्हणजे हौद यापूर्वीच खुले करण्यात आले आहेत. प्रथेप्रमाणे महिला आणि मानकऱ्यांच्या हस्ते रहाडीचं पूजन करण्यात येईल आणि त्यानंतर नैसर्गिक रंग खेळला जाईल. नाशिकमधल्या काही मंदिरांमध्येही रंगोत्सव होत आहे. पुण्याच्या हिंजवडी भागात टेम्पो ट्रॅव्हलरला लागलेल्या आगीत 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला तर 5 जण जखमी झाले. आज सकाळी 8च्या सुमाराला चालकाच्या पायाखाली आग लागली. चालकाने गाडीचा वेग कमी केल्यावर त्याच्यासह पुढे बसलेले कर्मचारी गाडीतून खाली उतरले. मात्र दुसऱ्या बाजूचं दार न उघडल्यानं इतरांना बाहेर पडता आलं नसल्यानं त्यातल्या काहींचा होरपळून मृत्यू झाला. या घटनेतल्या जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परभणी जिल्ह्यात दैठणा इथं 10 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीतल्या 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयाने पत्रकाद्वारे दिली आहे. घराचं बांधकाम करताना सापडलेलं सोनं स्वस्तात विकत देऊ असं सांगून ही फसवणूक करण्यात आली. माहिती मिळाल्यावर स्थानिक गुन्हे शाखेनं सापळा रचून ही कारवाई केल्याचं पत्रकात म्हटलं आहे.
स्वित्झर्लंडमध्ये सुरू असलेल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला दुहेरी गटात भारताच्या ट्रिसा जॉली आणि गायत्री गोपीचंद यांनी दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. पहिल्या फेरीत त्यांनी स्वित्झर्लंडच्या एलाइन मुलर आणि नेदरलँड्सच्या केली व्हॅन बुईटेन या जोडीचा 21-16, 21-17 असा पराभव केला. उद्या होणाऱ्या उपउपांत्यपूर्व फेरीत ट्रिसा आणि गायत्रीचा सामना सेलिन हब्श आणि अमेली लेहमन या जर्मन जोडीशी होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित स्थळांना जोडणारी भारत गौरव रेल्वे लवकरच सुरू करण्याची रेल्वे मंत्र्यांची लोकसभेत घोषणा. वैद्यकीय शिक्षण विभागाच्या रुग्णालयांमधल्या औषध तुटवड्याची माहिती घेण्यासाठी तीन आमदारांची समिती नेमण्याचे विधानसभा अध्यक्षांचे निर्देश. विधानपरिषदेत उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावरचा विश्वासदर्शक ठराव आज आवाजी मतदानानं मंजूर. नागपूर हिंसाचाराप्रकरणी अटक केलेल्या 51 जणांना येत्या 21 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. आणि पुण्याच्या हिंजवडी भागात टेम्पो ट्रॅव्हलरला लागलेल्या आगीत चार जणांचा होरपळून मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 5 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.